तर तुम्ही बघू शकता मी घेतलेल्या आहेत गुलाबाच्या पाकळ्या. आता ह्या गुलाबाच्या पाकळ्यांपासून काय करायचं हे कळत नसेल तर मी आहे ना, मी आहे मीना, cook with meena आपलं स्वागत आहे. आणि मी बनवणार आहे गुलाबाच्या पाकळ्यांपासून gulkand. चला तर तो कसा, तर चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी मी घेतलेल्या आहेत गुलाबाच्या पाकळ्या. आता ह्या गुलाबाच्या पाकळ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत.
तर पाकळ्या आपण आधी स्वच्छ धुवून घेऊया. यासाठी पाकळ्या आधी आपल्याला दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आणि गुलाब कोमजले असले तरी देखील त्याचा देखील आपल्याला gulkand बनवता येतो. चला तर हे कसं ते आपण ह्या रेसिपीमध्ये पाहूया. पाकळ्या आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. हे बघा, आता हे नितळत ठेवायचे. बघा गुलाब जे आहे हे पाणी आता स्वच्छ करून घेऊया. आता ह्या पाकळ्या ज्या आहेत यातलं आपण पाणी काढून घ्यायचं आहे. गुलाब हे छान नितळून घ्यायचे, असे काढून घेऊया. म्हणजे काय होईल, यामध्ये माती जाणार नाही, माती धूळ वगैरे असेल तर हे यामध्ये जाणार नाही. यासाठी आपण आधी हाताने काढून घेऊया. आता ह्या ज्या पाकळ्या आहेत ह्या आपण फॅनखाली सुकवून घ्यायच्या आहेत. तर ह्या आपण सुकवून घेऊया. ह्या पाकळ्या आता आपण कॉटन कापडावर सुकत ठेवूया.
तर ह्या नितळलेल्या पाकळ्या मी अशा कॉटन कपड्यावर पसरून ठेवलेल्या आहेत. हे बघा, आता ह्या नितळलेल्या पाकळ्या मी कॉटन कपड्यावर अशा पसरून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता ह्या पूर्णपणे सुकल्यानंतर आपण ह्या काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता मी दिवसभर ह्या पाकळ्या अशा सुकत ठेवल्या होत्या. हे बघा, यातलं थोडं कोमजलेलं आहे, म्हणजेच वाळत आलेलं आहे. तर यातलं पाणी देखील आटलेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये पाण्याचा एकही थेंब नाही आहे. या पद्धतीने आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या ह्या सुकवून घ्यायच्या आहेत, वजन करून घ्यायच्या. तर पावशेर अशा पाकळ्या आहेत आणि पावशेर आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर साखर घालूया. आता ही जी साखर आहे ह्या पाकळ्यांमध्ये आपल्याला हे बघा अशी मुरवायची आहे. तर हाताने हे बघा अशी कुचकरून घ्यायची आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची हाताने.
हे बघा, पाच ते दहा मिनिटातच छान असा याचा रस निघेल. यामध्ये पाणी ठेवायचं नाहीये. हे बघा, हे भांडं कोरडंच हवंय आणि मी जो बाउल घेतलाय हा देखील कोरडाच होता, तर कोरडंच घ्यायचा आहे. यामध्ये घालूया भांड्यामध्ये हे. हे बघा, हे पाकळ्या मी कढईमध्ये घातलेल्या आहेत. गॅस ऑन करूया आणि हे बारीक गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत पाकळ्या आपल्याला. तर गॅस बारीक केलेला आहे मी. तर हे पाकळ्या आपण आता शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता साखर ही छान वितळलेली आहे. हे बघा, आणि थोडी शिल्लक राहिली तरी देखील चालते, कारण की असंच आपल्याला मुरत ठेवायचं आहे. आता गॅस बंद करूया आणि पाकळ्या देखील यातल्या शिजलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता छान असा gulkand तयार आहे. हे बघा, तर हा gulkand मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवणार आहे. हे बघा, हा पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला बरणीमध्ये भरायचा आहे. तुम्ही बघू शकताय घरच्या घरी gulkand हा तयार आहे. हे बघा, तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो सबस्क्राईब देखील करा. हा, हे बघा, हे बघा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.